veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव विधानसभा मतदारसंघातील धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर या तिन्ही तालुक्यात आमदार प्रताप अडसड यांनी एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची नऊशे चाळीस किलोमीटर अंतराचं पांदण रस्ते मंजूर करून आणले आहेत. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या पांदन रस्त्याची समस्या आमदार प्रतापदादा अडसड यांच्या प्रयत्नातून पूर्ण होणार. आमदार प्रताप अडसड सोडवित आहेत शेतकऱ्यांच्या शेतात जाण्यासाठी पांदन रस्त्याची समस्या. जुना धामणगाव येथील अकरा पांदन रस्त्याचं भूमिपूजन, किंमत दोन कोटी वीस लक्ष रुपये. जुना धामणगाव राजधानीनगर ग्रामच्या खुल्या जागेच्या बाजूला नाली व रस्ता बांधकाम, साईनगर राऊत यांच्या घरापासून नाल्यापर्यंत नाली बांधकाम वीस लक्ष रुपये. जुना धामणगाव येथील साखरकर यांच्या घरापासून जीवतोडे ते बावनेर यांच्या घरापर्यंत नाली बांधकाम करणे, आशिष नगर ते धुर्वे ते चौधरी यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम किंमत सतरा लक्ष रुपये. राजधानीनगर सावंत यांच्या घरापासून ते मुडे तसेच दबले ते बाबा ठाकूर यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम करणे किंमत वीस लक्ष रुपये. धामणगाव पुष्कर नगर येथील वैद्य ते अजमिरे घरापर्यंत सिमेंट रस्ता किंमत दहा लक्ष रुपये. धामणगाव येथील महेश बमनोटे यांच्या घरापासून ते डबले सिमेंट रस्ता काम बांधकाम करणे सात लक्ष रुपये. या विकास कामांचं आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते आज भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते.